त्यानंतर एक महत्त्वाची अपडेट सध्या समोर येते. गौतमी पाटीलनं पुणे पोलिसांची नोटीस धुडकावल्याचं सध्या समजतंय. आठ दिवसानंतर सुद्धा गौतमी पाटीलनं पोलिसांकडे जबाब काही नोंदवला नाहीये. पोलिसांचा आदेश झुगारून गौतमी पाटीलचे हे शो दणक्यात सुरू आहेत. दरम्यान गौतमी पाटील पोलिसांसमोर हजर झाली, चौकशीला सामोरे गेली असं गौतमीच्या वकिलांचं म्हणणं सुद्धा समोर येत आहे.
पाटील हिचे वकील आपल्यासोबत आहेत. अ, नेमकी गौतमी पाटील हिला काय नोटीस दिली गेली होती हे माहिती.
नमस्ते. यामध्ये प्रामुख्याने गौतमी पाटील या आमच्या ज्या अशील आहेत, क्लायंट आहेत, त्यांची जी कार आहे ही अपघातग्रस्त झाली होती. त्यांच्या कारकडनं किंवा याच्याकडनं जे आपण मीडियात बघतोय तर अपघात झालेला होता. त्या अपघातामध्ये उभे संतोष दिनकर हा जो त्यांचा कारचा ड्रायव्हर जो होता याला पोलिसांनी अटक केली होती आणि तो स्वतःहून पोलीस स्टेशनला त्या दिवशी हजर झालेला होता घटना घडल्यानंतर. तर त्या दिवशी गौतमी पाटील ह्या त्या कारमध्ये नव्हत्या, त्या ठिकाणी त्या बाहेर होत्या, पुण्याच्या बाहेर होत्या, म्हणजे पुण्यामध्ये नव्हत्या, त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्या व्यस्त होत्या. त्यांना ह्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्याच दिवशी सकाळी त्यांनी त्यांच्या वतीने, गौतमी पाटील यांच्या वतीने त्यांचे भाऊ यांना हॉस्पिटलला ज्या ठिकाणी हे जो रिक्षा ड्रायव्हर आहे याला जे ॲक्सिडेंट झाला होता त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवलं होतं त्यांना भेटण्यासाठी, त्यांना काही आर्थिक मदत देऊ केली होती. परंतु त्या ठिकाणी यामध्ये एफ आय आर झाल्यामुळे, केस दाखल झाल्यामुळे त्यांनी समोरच्यांनी कायदेशीर पद्धतीने यामध्ये होईल ह्या दृष्टीने त्यामुळे त्या ठिकाणी मदत नाकारलेली होती. ती मदत नाकारल्यामुळे आणि त्याच दिवशी पोलिसांनी गौतमी पाटील यांना नोटीस दिल्यामुळे, कायदेशीर नोटीस, की ह्या गाडीचे जे कागदपत्र आहेत ते कुणाच्या नावावर आहेत, हे गाडीविषयी तुमची काय भूमिका आहे, तुम्ही त्या ठिकाणी होतात का किंवा काय, हे त्यांना विचारले होते नोटीस देऊन. तर त्या नोटीसला त्यांनी हजर राहून पोलिसांना सहकार्य केलं.
आपण बघतो की अशा पद्धतीनं जी बाजू आहे ती गौतमीच्या वकिलांकडून मांडली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.